श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांच्या मनात काय चाललं आहे हे कोणी सांगू शकत नाही. काही गोष्टी तर अशा असतात ज्या महिला काही झालं तरी कोणालाच सांगत नाहीत. अगदी पत्नी पतीसोबत सर्व काही शेअर करत असली तरी या गोष्टी मात्र ती त्यालाही सांगत नाही. नवरा बायकोचं नातं म्हणजे त्यात पारदर्शकता हवी. नवरा बायको दोघांनाही एकमेकांबाबत सर्व काही माहिती असते, पण महिलांचे असे काही सिक्रेट आहेत जे ती आपल्या पतीलाही कधी सांगत नाही. याचा उल्लेख आचार्य चाणक्य यांनी चाणक्य नीतीमध्ये केला आहे. महिला आपला एक्स बॉयफ्रेंड किंवा आधीच्या रिलेशनशिपबाबत सांगत नाहीत, कारण पती त्यांच्या पत्नीच्या आयुष्यात त्यांच्या आधी कोणी दुसरा होता हे सहन करू शकत नाही. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्त्रीला घराची लक्ष्मी म्हणतात. तिच्याकडे थोडेही पैसे असले तरी त्यातील ते काही बचत करत असते. गरजेवेळी हे वाचवलेले पैसे पतीला कामी येतात. ही बचत ती आपल्या पतीपासून लपवून करते. महिला आपल्या आजाराबाबतही आपल्या पतीला सांगत नाही. पतीला टेन्शन होईल म्हणून ती आतल्या आतच आजार सहन करत राहते. आपल्याला कसा रोमांस हवा आहे, आपली काय इच्छा आहे हे सुद्धा ती आपल्या पतीसोबत शेअर करत नाही. प्रत्येक महिलेला एक तरी मैत्रीण असते. ती मैत्रिणीसोबत आयुष्यातील प्रत्येक गोष्ट शेअर करत असते. पण प्रत्येक पत्नी आपल्या पतीपासून मैत्रिणीसोबत झालेल्या गप्पा लपवत असते. विशेष म्हणजे ती कधीही मैत्रिणीची आपल्या पतीची ओळख करून देत नाही. असं म्हणतात की महिलांच्या पोटात कोणतीही गोष्ट जास्त काळ थांबून राहत नाही, पण याबाबत महिला अपवाद ठरतात. महिलेचं मन हे विशाल महासागराप्रमाणे असतं. महिलेच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचा अंदाज घेता येत नाही. महिला अनेक गोष्टी आपल्या नवऱ्यापासून लपवत असतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.